तुम्ही बोला.
कसे आहेत मित्रांनो? बरे आहेत. आता आम्ही आलोय गावी. आता तुम्हाला गावचा व्हिडिओ दाखवतो, पहिल्यांदा बघा. शकतात इकडे फणस आहे मोठा, पण हा अजून पिकलेला नाही म्हणून काढू नाही शकत.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात फणस भरपूर लागलेले आहेत झाडावरती, पूर्ण झाडावरती फणस लागलेले आहेत. आणि हा रसाळ फणस आहे, बघू शकता.
आता तुम्ही बघू शकता किती फणस आहेत बघा.
हे बघा,
हा झाड पूर्ण. अजून एक फणस बघा तुम्ही, तो आमचाच झाड आहे. आता आम्ही आलोय म्हाडात जरा.
इकडे सगळी झाडं आमचीच आहेत, बघा फक्त.
आता तो बघा, आता तुम्ही बघू शकता किती मोठा फणस आहे. हा रसाळ आहे पण हा पिकलेला नाही. आता 10-5 दिवसांनी हा पिकेल, मग तेव्हा आम्ही काढू. आमचंच झाड आहे ते.
मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, तुम्ही इकडे बघू शकतात कोकमा भरपूर लागलेली आहेत. हे बघा, ही पण कच्ची आणि पिकलेली पण आहेत.
पण हे अजून कच्ची आहेत, अर्धी पिकलेली.
हे बघा, तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, काढलेली कोकमा बघा यांच्या हातामध्ये कशी आहेत ती.
कोकम आहे. आता याच्या आतमधला रस बघा किती लाल आहे भडक.
आणि हा खायला आंबट गोड पण वाटतो.
कोकमा बघा खाली पडलेली पण आहेत भरपूर. हे बघा, तुम्ही बघू शकतात. हा मित्रांनो, आता आपण वाळात उतरतोय, बघू शकता तुम्ही. हा आमचा व्हाळ आहे, आम्ही आता व्हाळात उतरलेलो आहे. बघा किती भारी एकदम वातावरण आहे, बघू शकता.
आता जस्ट आम्ही खाली उतरलो आणि तिकडे बघा नारळ आहे. थांब दाखवतो. हा बघा, हा रसाळ आहे आणि ह्याच्यात पाणी पण आहे. आणि हा पहिला नारळ आहे आपला वाळातला. आपण व्हिडिओ करूया काय?
मित्रांनो, आता आपण बघूया व्हाळामध्ये पाणी आहे की नाही ते. बघू पाणी आहे की नाही ते.
थोडंसं
मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाणी पण भरपूर आहे इकडे, भरपूर म्हणजे आहे त्याचं साधारण. बघा भरपूर पाणी आहे इकडे, बघू शकतात.
बघा मित्रांनो,
आणि हा आमचा व्हाळ आहे.
हे बघ माकड.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता यामध्ये मासे सुद्धा भरपूर आहेत, बारके बारके. बघा.
आम्ही पकडतो दरवेळी खेकडे.
गाईज, आम्हाला खेकडा भेटला आहे.
तो होल कुठे आहे त्याला?
तो बिचारा लंगडा आहे, त्याच्यासाठी व्हीलचेअर पाठवा पटकन. मोठा झाल्यावर खायला देऊया तुम्हाला.
चालायचं ते टोकं लागतात.
मोठा झाल्यावर खायला देऊया तुम्हाला.
दोन साप भेटले, एक दगडाच्या खालती आणि एक वाळात.
हे तुझ्या आईला.
सर म्हणजे जास्त नाही.
सांगायचं तरी.
का?
पाठी काय आहे करवंदाचं झाड आणि हे बघा किती लागले, अर्धे पिके आहेत.
संध्याकाळी सायकल चालवायला जाऊया.
आणि माझ्या हातात बघून शकतात नारळ आहेत हे. आणि ही बघा छोटी सरकार, ही घाबरते. मी कुठे फिरतो रे दादा?
तुम्ही बघू शकतात आपण आता जांभळाच्या झाडाकडे आलो. हा घोस बघा वरती दिसतोय आणि ते आम्ही आता काठीने काढतोय. बघू शकतात अख्खा मोठा घोस आहे आणि हा बघा पडलेला आहे खाली. बघू शकतात जांभळं वरती भरपूर लागलेत. हे बघा जांभळं, अख्खा मोठा घोस भेटलेला आहे आपल्याला. आणि जांभळं खाऊक पण या हातामध्ये पण जांभळं भरपूर आहेत, बघू शकतात अख्खा घोसच भेटले आहेत. आणि त्यावरती हे बघा करवंद बघू शकतात
मेलास, मला वाटलं कोणतरी आलो.
आणि हे बघा गोड आहेत.
भीक लागला.
गाय आली तर, बैल आली तर मी तर ये करणार ना.
तुझा आवाज येतोय थोडा.
मास आली तर तू कशी पळशील?
घाण.
पत्ते साईडला कर.
नको मला.
बघून शकता इकडे आंबा पडलेला आहे. हा बघा, कच्चा नाही,
मी नाही खात. आंबा अजून खाल्ला एकच आहे.
आंबा पडलेले आहेत. हा बघा,
मस्त.
खा.
पण दाखवणार आहे. डीक लागला का दादावर आहे सगळं. लय चांगलं आहे. हा बघा,
कोल्हापूरचा.
आपला तोंड दिसलं तरी आता जाणार.
माडात फिरून आता तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटत असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.